फायदा तोट्याचं गणित कधी साहेब राजसाहेबांनी मांडलेलं नाही.
मनसे नेते प्रकाश महाजन आपल्यासोबत आहेत. सर, आज राज ठाकरे नवीन भूमिका मांडणार, कसं बघता त्या नवीन भूमिकेकडे?
मी सुद्धा फार उत्सुक आहे साहेब काय भूमिका मांडतात ते ऐकायला.
मनसे महायुतीत जाणार अशी सुद्धा बातम्या येत आहे, कसं बघता सर? मनसे महायुतीत गेलं तर मनसेला काय फायदा होणार आहे का?
फायदा तोट्याचं गणित कधी साहेब राजसाहेबांनी मांडलेलं नाही.
तर आजच्या मेळाव्यातून राज ठाकरे यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
माझा नेताच मला एवढा मोठा आहे की मला त्यांच्याकडून अपेक्षा ठेवायची गरजच नाही ना.
पण 2021-19ला तुम्ही बीजेपी विरुद्ध भूमिका घेतली ना, आता बीजेपी सोबत जर भूमिका घेतली तर कसा परिणाम होईल तर मनसेच्या कार्यकर्त्यावर?
साहेब बोलल्यावर कळेल काय साहेबाची भूमिका आहे ते, आत्ताच आपण तसं सांगू शकत नाही.
नक्कीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे जे भूमिका घेतील ते आम्हाला मान्य आहे आणि ते जे पण भूमिका घेतील आम्ही सगळे त्यासाठी तयार आहोत, असे मनसे नेते प्रकाश महाजन यांनी म्हटलेले आहे. कॅमेरा पर्सन किरण सोबत मी आयुष तांदळे, saam TV Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.